हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, माझ्या युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. किती वाजले बघा, दहा वाजलेले आहेत आणि माझ्या व्हिडिओची आता सुरुवात झालेली आहे. माझी सगळी कामं झालेली आहेत, मुलं पण आपापल्या कामाला गेलेली आहेत, मिस्टर पण कामाला गेलेले आहेत. आणि सकाळ सकाळ मिस्टरांनी काय आणून दिले ते तुम्हाला दाखवते. पाऊस इतका मोठा तैन चालू झालाय, दहा दिवस झालं हा पाऊस आहे. मे महिना चालू आहे की जून महिना चालू आहे काही समजेना झाले. मे महिन्यात इतका मोठा पाऊस चालू आहे की जून महिना असल्यासारखं वाटायला लागले. जून महिन्यात असा पाऊस असतोय ते मे महिन्यात चालू झालेला आहे. ते नो शेवटी निसर्ग आहे, त्यांना कोणी अडवू शकत नाही. पाऊस पडायचा असा पाऊस पडणार. असो चल, पाऊस आत्ताच नको नकोसं झालाय, अजून पुढं पाऊस पडायचा आहे. त्यानं इतका पाऊस पडायला लागलाय काय सांगू, खूप मोठा पाऊस पडायला लागलाय. आता जरा थांबलेला आहे पाऊस, असाच थांबतो आणि परत दोन तीन तासानं पाऊस येतो, कंटिन्यू पाऊस आहे. हो मिस्टरांनी ही वदडी पुपीस आणलेली आहेत सकाळ सकाळी, मुंडी आणलेली आहे. खूप दिवसांनी मी करणार आहे, खूप दिवसांनी म्हणण्यापेक्षा खूप वर्षांनी मी करणार आहे. माझे सासरे असताना की नाही मुंडी भाजायची आणि फोडून पण आणायची. आणि आता भाजायला इष्टोही नाही, रॉकेलही नाही, काहीच नाही. चूल आहे, पाऊस चालू आहे, त्यामुळे आता भाजलेली नाही आहे, सोलूनच आणलेली आहे. आणि इथं कुठंही मिळत नाही भाजून, त्यामुळे सोललेलीच आणलेली आहे. चला ही स्वच्छ पहिला धुवून घेते आणि मसाला करून घेते. पावसाळ्याच्या आहे ना लाईटीचा काहीसुद्धा भरोसा नाही, त्यामुळे लाईट सारखी जाते पावसाळ्यात. तर स्वच्छ धुवून घेते आणि मसाल्याची पण तयार करून घेते. वदडीच असं धुवून घेतलेलं आहे. यामध्ये मी ज्वारीचं पीठ घालून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सात आठ पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि मुंडी पण सात आठ पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि तुम्हाला फक्त मुंडीचा आज दाखवणार आहे. कुकर हा गरम व्हायला खूप वेळ लागतो म्हणून लाईट जाईल म्हणताना मी पटकरून मसाला करून घेतला आहे, कारण काल दिवसभर लाईट नव्हती, संध्याकाळी लाईट आली तरी ना मसाला करून घेतलेला आहे. इथं पाणी पण ठेवलेलं आहे मी उकळायला, ते पण गरम झालेलं आहे. कुकर पण गरम झालं आहे. चला फोडणी टाकूया. एक पाच सहा मी चमचे तेल घेतलेलं आहे, कारण जास्त आहे ना. आपण मटणाला कशी फोडणी टाकतो ना, मी तसंच करते. सोप्या पद्धतीनं तुम्हाला दाखवते, कारण की मी जसं करते तसं तुम्हाला mundicha rassa करून दाखवते. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये थोडासा कांदा मी यात घालणार आहे. जसं आपण मटणाला फोडणी देतो ना तसंच द्यायचं. चांगलं भाजून घ्यायचं. गॅस बारीक केलाय. एकदा हा कुकर तापला ना पटापटा होत. ह्यामध्ये हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालायची, मुंडी यात घालायची, चांगलं मिक्स करून घ्यायची मसाल्यामध्ये. एक पाच मिनटं असं ठेवायचं झाकून. जसं मटणाला पण फोडणी टाकतो ना तसंच टाकायचं. एक वाफ द्यायची आहे फक्त, एक वाफ दिलेली आहे. यामध्ये गरम पाणी घालायचं.
अगोदर मी थोडंसंच घालणार आहे. एवढंसंच पाणी घातले, थोडंसंच पाणी घालायचं ना तर शिट्टी झाली ना पाणी सगळं वर येते मग, त्यामुळे आधी थोडंसंच पाणी घालायचं. सात शिट्ट्या देते, बरंच वर्ष झालं केलेलं नाहीये. सात शिट्ट्या देऊन बघते, जर लागलं तर एक शिट्टी आणि देते. तुम्ही मुंडी आणला ना त्या संग ना मेंदू मिळतो. मेंदू मी कसा करते तुम्हाला दाखवते. तिथं कढई ठेवलेली आहे, गरम झाली आहे, गॅस चालू केलेला आहे आणि कढई पण गरम झाली आहे. बारीक करते. त्यामध्ये तेल घ्यायचं, एक चार पाच चमचे घ्यायचं तेल. हा मेंदू मिळतो, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मेंदूसाठी ना कांदा भरपूर लागतो. आता तेल गरम झालेलं आहे, कांदा घालते. जितका कांदा भरपूर घ्याल तितकं छान लागते मेंदू. कांदा गुलाबी होईपर्यंत आपण चांगलं भाजून घ्यायचं. कांदा पण चांगला भाजलेला आहे आपला. त्यात आपण मसाला घालायचा. मुंडीला पण मसाला केलाय ना तेच घालणार आहे. त्यातला थोडासा मसाला घालायचा, चांगलं भाजून घ्यायचं. जसं तुम्ही अंडा करी करताय ना तसंच लागतंय मेंदूचं. कच्चा पाण्या जाऊसपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. मसाला चांगला भाजलेला आहे आपला. त्यामध्ये आता हळद घालायची, हिंग घालायची, गॅस बारीक केलाय, चटणी घालायची, चवीपुरतं घालायची, कांदा लसूण चटणी, मटण मसाला घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं. आता सगळं चांगलं भाजून घ्यायचं मसाला. ते चांगला मसाला भाजलेला आहे, त्यामध्ये हे मेंदू घालायचं. स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. चांगलं मिक्स करून घ्यायचा असा मेंदू, असा सगळा मिक्स करून घ्यायचा. कांद्यामध्ये असं एकजीव झाला पाहिजे. सेम अंडा करीसारखंच लागते. एक पाच मिनटं झाकायचं, बारीक गॅस करून ठेवायचं. किती छान झाले बघा, मस्त झालेले. वास तर इतका भारी यायला लागलाय, बघताक्षणी तोंडाला पाणी सुटलं. खूप छान झालेलं आहे. त्यामध्ये जरासं आणि मटण मसाला घालायचा, जरासं घालायचा नाही तर खूप तिखट होईल. आमच्या घरात सगळ्यांना असं झणझणीतच लागतं. मटणाचा स्वयंपाक असू दे, मुंडी असू दे, मेंदू असू दे किंवा वदडी पुपीस असू दे, हे सगळं झणझणीतच लागतं. सगळा मी मसाला मिक्स केलेला आहे. आता एक वाफ काढते, एक मिनटं फक्त ठेवायचं, नंतर करपू शकतं. बघा झालेला आहे मेंदू, झणझणीत मस्त झालेला आहे. वास पण खूप छान यायला लागलाय. नक्की तुम्ही असं ट्राय करून बघा. कांदा जरा कच्च्यावरच ठेवायचा, दाताखाली आलं की नाही खूप छान लागते. झालेला आहे मेंदू.
मुंडी किती छान शिजली आहे बघा, मस्त शिजलेली आहे. सात शिट्ट्या दिलेल्या आहेत आणि छान शिजलेला आहे. यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची. वदडी पीस झालेला आहे. गॅस बंद करूया. एकेकांना असं एकदम सुक्कं लागतं, एकेकांना असं रबरबीत लागतं, आम्हाला असं जरा रसरशीतच लागतं. एवढा मसाला राहिलेला आहे ना, मी आता यामध्ये घालणार आहे मुंडीमध्ये. मिक्सरचं भांडं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. गरम पाणी आहे, जेवढं आपल्याला पाणी पाहिजे तेवढंच घालायचं. जरा मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचं. आता मसाल्यामध्ये चांगली उकळी आणून द्यायची खळाखळा. बघा उकळी आलेली आहे चांगली खळाखळा. मसाला आपला चांगला शिजलेला आहे. त्यामध्ये आपण घालायचं चवीपुरतं चटणी घालायची, कांदा लसूण चटणी, मटण मसाला घालायचा. शिजलेला आहे, सातच शिट्ट्यात शिजलेली आहे मुंडी चांगली. तर आता भरपूर कोथिंबीर घालायची. यामध्ये आता कोथिंबीर घालायची. दिसायला पण खूप छान आणि चवीला पण खूप छान. चला आता गॅस बंद करते. झालेला आहे mundicha rassa. एकदम साध्या पद्धतीनं तुम्हाला दाखवलेला आहे, नक्की करून बघा. चला गॅस बंद करते. झालेला आहे, जास्त कट पण नाही झालेला, छान झालेला आहे. वास पण खूप छान यायला लागलाय. नक्की तुम्ही ट्राय करून बघा mundicha rassa असा. चला भाकऱ्या करून घेते. जरा माझा स्वयंपाक झालेला आहे. आता हा पसारा जरा आवरून घेते. बघा इथं मेंदू झालेला आहे, इथं mundicha rassa झालेला आहे, इथं वदडी पुपी झालेला आहे, इथं भात पण झालेला आहे, थोडासाच लावलाय भात मी. इथं दही कांदा पण झालेला आहे, लिंबू पण त्यातच ठेवलेला आहे, भाकऱ्या पण झालेल्या आहेत. माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता एवढ्या लवकर कोण जेवायला येणार नाही, साडेबारा वाजलेले आहेत. इतकं वारं गार आहे की जेवण सुद्धा आत्ता जेवण केलेलं गार व्हायला लागले, इतकं वार आहे गार. चला आता नंतर न भेटते. किती वाजले बघा, दीड वाजलेला आहे. चला दीड वाजलेले आहे, सगळेजण जेवायला आलेले आहेत. ताट करून घेते पटापटा. वदडी पुपीस आहे, mundicha rassa, मेंदू, दही कांदा आणि लिंबू.
आजचा बेत खूप छान आहे. पावणे दोन वाजलेले आहेत, सर्वजण जेवायला आले आहेत. आता आम्ही सर्वजण जेवून घेतो, तुम्ही पण या ताईनं जेवायला. चला इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना बाय. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवलेला आहे mundicha rassa आणि मेंदू. नक्की ट्राय करून बघा. मुंडी संग तुम्ही भाकरीच करा, खूप छान लागते.